ध्यान दीजिए, एक दो एक दो छः पुणे छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस प्रगति एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है. May I have your attention please? One two one two six.
खोपोलीला जाणारी धीमी लोकल आज प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येईल. या.
कृपया लक्ष द्या, एक दोन एक दोन सहा पुणे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
पाण्याची टंचाई जाणवत आहे. गाळ काढणं आणि लिकेज काढणं हे गरजेचं असताना आज या धरणाच्या योजनेवरती म्हणजे प्रादेशिक नळपाणी योजनेवरती पंधरा जर गळती थांबवली गेली नाही तर याही वर्षी पाणी टंचाई सामना येथील दहा गावाला करावा लागणार आहे. Times digital news, Satya Vichare, Sangameshwar. पहिल्या भागातून पाहिलं उमरे धरणाची परिस्थिती. आता पाहतोय उमरे धरणाच्या पायथ्याशी मिनिटाला हजारो लिटर पाणी वाया जात आहे.
ही गळती थांबवणं गरजेचं असताना.
नकारात्मक नाही आहे ते सांगताना मी एकटा नव्हतो, स्वतः गोपीचंद पडळकर पण त्या ठिकाणी होते, परंतु आज ते काही कामानिमित्त आले नाही. त्याच्या अगोदर सदाभाऊ होते, तरी देखील आमची चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की पगारवाढीच्या संदर्भातला जो विषय आहे तो आपण मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवून थोडाफार त्यांच्या सोडला पाहिजे.
कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, कोकण म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली मा जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहे, हे पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांनी मानलं, तेच उद्धव साहेबांनी मानलं. आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताई सुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरे सुद्धा असतील. आदित्यजी ठाकरे यांचा दौरा नगर शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला परिवार मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत.
असताना उद्धवजी उद्या येताना सगळीकडे आपण सावंतवाडी, कुडाळ, मालवण येथे स्वागत आणि छोटासा संवाद या ठिकाणी साधणार आहोत. परंतु कणकवलीमध्ये साडेसहा वाजता जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना, खरं तर ही तातडीची लोकांची अपेक्षा होती की जिल्ह्यामध्ये साहेबांनी बोलावं, हा खरं तर दौऱ्यामध्ये नव्हता, परंतु आत्ताच राऊतसाहेब, सतीश सावंत, अतुलजी, अरुभाई, संदेशभाई यांनी सगळ्यांनी, सुशांत या सगळ्यांनी विनंती केली की या ठिकाणी सभा घ्यावी.
मी मुकुंद परशुराम तलाठी, राहणार खवटी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील रहिवासी असून मुंबई गोवा हायवेला लागून माझ्या मालकीच्या तीन जमिनी आहेत. त्यातील एक जमीन एकशे पस्तीस गुंठे असून त्यात कोयना ते कांदळगाव हायलाईन टेन्शनचे दोन टॉवर उभे आहेत. त्यामुळे जवळजवळ पंच्याहत्तर गुंठे एवढी जमीन बाद झाली आहे. उर्वरित जमिनीत एम एस सी बीचे पाच अकरा हजार किलोवॅटचे पोल असून त्यामुळं माझे उर्वरित जागेपैकी निम्मी जागा बाद झालेली आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर माझ्या आमदार फंडातनं झालेल्या सिंहासनाचं सुद्धा पूजन त्यांच्या हस्ते व्हावे अशी शिवप्रेमींची इच्छा होती आणि ते शिवप्रेमींची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा त्यांच्या हस्ते आम्ही पूजन करणार आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.